हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी अक्षता. तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, ती म्हणजे अपयशाची भीती. आपल्यापैकी बरेच जण काही करण्यासाठी करायच्या आधी घाबरतात, म्हणजे त्यांना भीती वाटते, मला नाही जमलं तर, मला अपयश आलं तर, मी कुठे कमी पडलो तर. खरं सांगायचं झालं तर अपयश हे काही शेवट नाही, तर काहीतरी नवीन करण्याची संधी आहे. ओके, तर भीती का वाटते? तर आपण विचार करतो लोक काय म्हणतील किंवा आपण कुठे कमी पडू, त्याच्यामुळे आपल्याला अपयश येत आहे, असं आपण बरेच काही जी आहे ना ती आपल्या विचारातून निर्माण होते आणि हिच्यावर मात करणं शक्य आहे. तर मी तेच आता तुम्हाला सांगत आहे. तर मी इथे भीतीवर मात करण्यासाठी फाईव्ह पॉईंट्स घेऊन आली आहे. तर चला आपण बघूया ते. तर फर्स्ट पॉईंट आहे, अपयशाकडे अनुभव म्हणून पहा. जर एक वेळेस अपयश आलं तर त्यातून काहीतरी शिकायचं असतं. तर सेकंड आहे, छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. मोठं ध्येय एकदम गाठायचं नाही, छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करायची आणि प्रत्येक यश हे साजरी. थर्ड वन आहे, स्वतःशी सकारात्मक संवाद ठेवा. म्हणजे अपयश आलं तर असं नका म्हणू की मला नाही जमलं, मला अपयश आलं, अपयशी ठरलो, असं न म्हणता मी प्रयत्न केला आणि मी शिकतोय असं म्हणत जा. तर फोर्थ आहे, प्रेरणादायी लोकांचे उदाहरण घ्या. प्रत्येक यशस्वी माणसाला ना अपयश हे आलेलंच असतं, कोणालाही अपयश चुकलेलं नसतं, पण त्यांनी ठरवलेलं असतं की थांबायचं नाही, पुन्हा प्रयत्न करायचा. फिफ्थ वन आहे, भीती असूनही कृती करा. भीती संपत नाही, पण आपण तिला तोंड दिलं ना की ती नक्की कमी होते. सुरुवात करा, मार्ग आपोआप सापडतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, अपयश हे काही शेवट नाही, ही नव्या सुरुवातीची घंटा आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि असेच प्रेरणादायी व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.